आम्हाला कुणाचंही आरक्षणावर गदा आणून त्यांच्या हक्का हक्कावर गदा न आणता आमचा जो हक्काचा आरक्षण आहे तो आम्हाला हवे.
पण याच्यानंतर जर ही सरकारला जाग आली नाही तर आम्ही गनिमी काव्याचा वापर करून आम्ही हिवाळी अधिवेशनात घुसून तिथं आत्मदहनाचा प्रयत्न करू.
आदिवासींच्या सवलती मिळावा यासाठी बंजारा समाज जो आहे तो आक्रमक झालेला आहे. जालना असतील, बीड असतील किंवा चाळीसगाव अशा विविध ठिकाणी बंजारा समाजांचा विराट मोर्चाने संबंध देशभराचं लक्ष जो आहे तो वेधून घेण्यात आला आहे. आज छत्रपती संभाजीनगरच्या कन्नडमध्ये या ठिकाणी देखील विराट मोर्चा जो आहे तो काढण्यात येतोय आणि या मोर्चाला जे पोहरागडचे महंत आहेत त्यांनी देखील आपली हजेरी जी आहे ती लावलेली आहे. काय सांगाल, खरं तर आज या मोर्चामध्ये आपली उपस्थिती लाभली?
हॅलो, संपूर्ण बंजारा समाजातर्फे आज कन्नड येथे सकल बंजारा समाजातर्फे हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. हिंद हैदराबाद गॅजेटियरनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यासाठी हा मोर्चा आहे. आंध्रा तेलंगणामध्ये ऑलरेडी आम्ही एस एस टी मध्ये येतो आणि त्याच धर्तीवर आम्हाला हैदराबाद गॅजेट, त्याच्यानंतर C P I C P and Berar gazette लागू असल्यामुळे आम्हाला सुद्धा एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात यावे याकरता हा मोर्चा आहे. आमची जी मागणी आहे ही संविधानिक पद्धतीने, शिस्तीने, हक्काने आम्ही आमची मागणी मागत आहे. आम्हाला कुणाचंही आरक्षणावर गदा आणून त्यांच्या हक्का हक्कावर गदा न आणता आमचा जो हक्काचा आरक्षण आहे तो आम्हाला हवे. कारण एस टी मध्ये साठ टक्के प्रवर्ग, साठ टक्के जे आरक्षण येतो त्यांच्यामध्ये आम्हाला नको. व्हीजे एन टी कॅटेगरीमध्ये जे अ ब क ड आहेत त्याच धर्तीवर एस टी ला सुद्धा अ ब क ड देण्यात यावे आणि आम्हाला स्वतंत्र एस टी मध्ये आरक्षण देण्यात यावे, ही आमची सकल बंजारा समाजाची संपूर्ण राज्यामधून मागणी आहे.
खरं तर खरं तर राज्यामध्ये आपण व्हीजेएनटी खरं तर राज्यामध्ये आपण व्हीजेएनटी मध्ये मोडतात, हे स्वतंत्र आरक्षण असताना एसटीच का?
राज्यामध्ये आम्ही व्हीजे एन टी मध्ये येतो, व्हीजे अ मध्ये येतो, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जे आरक्षण दिलं, जे एस टी आणि एस सी जे प्राचीन काळापासून म्हणजे पाचशे वर्षापासून उपेक्षित होते, ज्यांच्यावर भरपूर प्रमाणात अन्याय होत होतं, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याकरिता एस टी आणि एस टीचं आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं आणि राज्यामध्ये व्हीजे एन टी कॅटेगरी ही स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांनी स्थापन केली. पण केंद्रामध्ये जे एस टी आणि एस सीचा जो आरक्षण आहे त्यांना जे सुविधा आहे ती सुविधा एस टीच्या धर्तीवर आम्हाला सुद्धा देण्यात यावी याकरिता हा आजचा मोर्चा आहे.
खरं तर व्हीजेएनटी मध्ये अशा कुठल्या सुविधा आहे की ते एस टी मध्ये तुम्हाला त्यातनं भेटणार आहे?
एस टी मध्ये तुम्ही आपण बघत बघितलं असाल की एस टी मध्ये स्वतंत्र आर्थिक तरतूद आहे, हॉस्टेलची सुविधा आहे, त्यानंतर नाही का केंद्र म्हणजे विदेशातनी पाठवण्याची मुभा म्हणजे स्कॉलरशिप आहे, अशा असंख्य योजना एस टी साठी आहे. त्या धर्तीवर बंजारा समाजाचा जर विचार केला तर बंजारा समाजाचे वसंतराव नाईक विमुक्त जाती भटक्या जमाती महामंडळ आहे, निधी नाही. वसंतराव नाईक तांडा समृद्धी योजना आहे, निधी नाही. आताच बीजेपी सरकारने संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजना आणलेली आहे, पण या धर्तीवर आम्हाला निधी खूप कमी मिळत असल्यामुळे एस टीला जो आरक्षण मिळतो एस टीचा आणि विशेष करून प्रशासकीय क्षेत्रामध्ये, नोकरीमध्ये, मेडिकल क्षेत्रामध्ये जे आमच्या विद्यार्थ्यांना बॅकलॉग मिळ भरून काढायला पाहिजे तो मिळत नाही. त्यामुळे आमचे विद्यार्थी सुद्धा मेडिकल इंजिनिअरिंग पासून वंचित होत आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून सामाजिक, शैक्षणिक, राजकीय या मागचे जर आपल्याला पुढे जायचं असेल तर एस टीच्या आरक्षणाशिवाय पर्याय नाही. परंतु एस टीचा आम्हाला हक्क नको, एस टी प्रमाणे आम्हाला आरक्षण देण्यात यावी ही आमची मागणी आहे.
ओके, खरं तर एस टी अभावी विद्यार्थी आमच्या समाजातील विद्यार्थ्यांचा जो आहे तो भवितव्य जो आहे तो अंधारमय आहे, त्यामुळे त्यांना एस टी आरक्षण मिळावं अशा प्रकारची मागणी जी आहे ती महंत यांनी केली आहे. खरं तर कालच्या दिवशी तुम्ही बघितला की मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी आत्मदहनाचा इशारा दिलेला होता आणि आत्मदहन दहन करून संबंध राज्यभराचा ज्यांनी लक्ष लक्ष वेधून घेतलं ते देखील आपल्यासोबत आहे. काय सांगाल, खरं तर आपण कालच्या दिवशी आरक्षणासाठी आत्मदहनाचा प्रयत्न केला?
हे बघा, अजून पण सरकारला जाग येत नसेल तर हा जो पांढरा वादळ दिसतोय तो नक्कीच हिवाळी अधिवेशनात नागपूरला धडकल्याशिवाय राहणार नाही. माझी सरकारला एकच विनंती आहे, तुम्ही हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वी निर्णय घेऊन बंजारा समाजासाठी एस टी आरक्षण घोषित केलं म्हणून जी आर काढा, नाहीतर पूर्ण बंजारा समाज हा हिवाळी अधिवेशन नागपूर येथे धडकल्याशिवाय राहणार नाही. वेळी सरकारने पावलं उचलावेत, नाहीतर बंजारा समाज हा आक्रमक झालेला आहे आणि याच्यापेक्षा उग्र अवतार घेऊ शकतो.
ओके, खरं तर संबंध राज्यभरात भगवा वादळ जो आहे तो सर्वत्र पाहायला मिळतो आहे. हे मोर्चा बघून हे महायुती सरकार दखल घेतील असं वाटतं का?
दखल नाही घेतली तर मी तुम्ही बघितलं, मी परवा सतरा सप्टेंबर रोजी आत्मदहनाचा प्रयत्न केला, मला पोलीसवाल्याचा पोलिसाचं बळ वापरून त्यांनी अडवण्याचा प्रयत्न केला. पण याच्यानंतर जर ही सरकारला जाग आली नाही तर आम्ही गनिमी काव्याचा वापर करून आम्ही हिवाळी अधिवेशनात घुसून तिथं आत्मदहनाचा प्रयत्न करू.
ओके, जर आमचा आम्हाला आरक्षण मिळालं नाही तर हिवाळी अधिवेशनमध्ये घुसून आम्ही गनिमी कावाच्या माध्यमातून आरक्षण हिसकून आणू अशा प्रकारचं प्रतिपादन या ठिकाणी बंजारा समाजाचे जे नेते आहेत त्यांनी घेतल्याचं दिसून येत आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, कन्नड, छत्रपती संभाजीनगर.